7 सप्टेंबरला शनिवारी गणपती बाप्पांचे घरोघरी आगमन होणार आहे. गणेश चतुर्थी ते गणेश चतुर्दशी या 10 दिवसात सगळीकडे उत्साह आणि जल्लोष असतो. या काळात दररोज गणपती बाप्पांचे विधिपूर्वक पूजन केले जाते आणि बाप्पांचा उत्सव जास्तीत जास्त उत्साहात व आनंदात सगळीकडे साजरा केला जातो. गणपती बाप्पांना विघ्नहर्ताही म्हटले जाते. आपल्या घरातील सर्व दुःख, त्रास, अडचणी आणि विघ्नांपासून आपली सुटका व्हावी यासाठी घरोघरी बाप्पांची स्थापना केली जाते. गणपती बाप्पा बसविले जातात. तसेच कोणतेही शुभ व मंगल कार्याच्या प्रारंभी गणपती बाप्पांचे पूजन केले जाते. याचा अर्थ आपण जे काही मंगल कार्य करणार आहोत ते विना अडथळ्याचे व कोणतेही विघ्न न येता व्यवस्थितरित्या पार पडावे यासाठी प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पांची मूर्ती असतेच. परंतु गणपती बाप्पांची मूर्ती घरात ठेवण्याचे काही नियम सांगितलेले आहेत. आपण जर या नियमांचे पालन करून बाप्पांना घरात स्थान दिले तर आपली प्रगती आणि भरभराट होते. परंतु जर या नियमांचे पालन न करता आपण गणपती बाप्पांची मूर्ती घरात ठेवली तर त्याचे अशुभ परिणामही आपल्या जीवनावर पडू शकतात. म्हणूनच गणेश चतुर्थीच्या दिवशी आपणही आपल्या घरात बाप्पांना आणणार असाल तर या सर्व नियमांचे पालन करून मगच बाप्पांची मूर्ती घरी आणा. जर आपल्याला आपल्या घरात बाप्पांची स्थापना करायची असेल तर घरातील कोणत्याही दिशेला कोणत्याही ठिकाणी आपण बाप्पांची मूर्ती ठेवू शकत नाहीत. आपण ज्या ठिकाणी बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करणार असाल त्याच्या आसपास कोठेही स्वच्छतागृह नसावे. तसेच घरातील पती पत्नीच्या बेडरूममध्येही गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करू नये, नाहीतर पती पत्नीच्या नात्यात वितुष्ट निर्माण होते, त्यांच्या नात्यात दुरावा निर्माण होतो. पुढील बाब म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती आणताना ती कधीही नृत्य करीत आहे अशी मूर्ती आणू नये. बाप्पा नाचत आहेत अशी मूर्ती जर आपण घरात बसवली तर आपल्या घरात वादविवाद आणि भांडणतंटे होऊ शकतात. तसेच नृत्य करणाऱ्या गणपती बाप्पांची मूर्ती कोणाला भेट म्हणूनही देऊ नये, नाहीतर त्या व्यक्तीच्या घरीही वादविवाद व भांडणतंटे वाढीस लागतात. पुढील गोष्ट म्हणजे घरासाठी गणपती बाप्पा आणताना त्यांची सोंड कधीही उजवीकडे नसावी. डाव्या सोंडेचेच गणपती बाप्पा घरात आणावे, कारण उजव्या सोंडेचे गणपती बाप्पा असले की त्यांच्या पूजनात खूप नियम आणि विधी असतात. हे गणपती बाप्पा खूप लवकर प्रसन्न होतात, परंतु जर यांच्या पूजनात काही चूक झाली तर त्याचे दुष्परिणामही आपल्याला लगेचच भोगावे लागतात. म्हणून घरासाठी नेहमी डाव्या सोंडेचेच गणपती बाप्पा आणावे.
जर आपल्याला संतान प्राप्तीची इच्छा असेल तर गणपती बाप्पांना बालरूपातील म्हणजेच बालगणेशाची घरात स्थापना करावी आणि त्यांचे पूजन करावे. त्यामुळे आपल्याला आई-वडिलांना मान सन्मान करणाऱ्या अपत्यांची प्राप्ती होते. जर आपल्या व्यापार व्यवसायात भरभराट व्हावी यासाठी आपण बाप्पांची स्थापना करणार असाल तर गणपती बाप्पांची सेंद्रिय रंगाची मूर्ती घरात आणून त्या मूर्तीची स्थापना आणि पूजन करावे. यामुळे आपल्या जीवनातील दुःख, त्रास, अडचणी दूर होऊन आपल्या व्यापार व्यवसायाची भरभराट होते. तसेच आपण गणपती बाप्पांना बसवतो म्हणून गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणताना ती नेहमी आरामात बसलेलीच मूर्ती असावी. उभी मूर्ती कधीही आणू नये. गणपती बाप्पांच्या बसवलेल्या मूर्तीचे पूजन केल्यास आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होऊन आपल्याला स्थायी संपत्तीची प्राप्ती होते. पुढील बाब म्हणजे गणपती बाप्पांना घरात आणताना त्यांच्या पायाजवळ उंदीर आहे की नाही हे आधी बघावे, कारण बाप्पांचे वाहन उंदीर आहे आणि जर वाहनच नसेल तर बाप्पा घरात कसे येतील? म्हणूनच बाप्पांच्या पायाजवळ उंदीर आहे तीच बाप्पांची मूर्ती घरी आणावी. मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की बाप्पांची मूर्ती कशा प्रकारे घरात आणावी ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.